नमस्कार ऑल, गुड मॉर्निंग. आज आपण इथे एकत्र आलोय याचं कारण की बँकेमधला आज मंथ एंड आहे आणि मंथ एंडमध्ये जे काही तुमच्या डिपार्टमेंट वाईज तुम्ही जे काही बजेट पास केलेले आहात किंवा बजेट लेवल पूर्ण केलेले आहात, टार्गेट पूर्ण केलेले आहात, त्या सर्व फायलीचं मला आज रेकॉर्ड मला इथे लागणार आहे आणि त्या रेकॉर्डनुसारच पुढच्या महिन्याचा आपल्याला टार्गेट ठरवायचं आहे. त्यामुळे जे होम लोनवाले आहेत त्यांनी होम लोननी होम लोनवाल्यांनी आपल्या फायलीज किती पास झाल्या, किती प्रोसेसमध्ये आहेत त्या सांगायच्या आहेत. पर्सनल लोनवाल्यांनी आपल्या फायली किती प्रोसेस आहेत आणि किती झालेल्या आहेत त्या सांगायच्या आहे. कार लोनवाल्यांनी आपल्या त्या पद्धतीनेच फायली पूर्ण रेडी करायच्या आहेत. परत सेव्हिंग अकाउंटवाल्यांनी, फिक्स डिपॉझिटवाल्यांनी, एफ डी वाल्यांनी, एस आय पी वाल्यांनी जे जे तुम्ही टार्गेट पूर्ण केलेलं आहे त्या टार्गेटनुसार तुम्ही मला सर्व इथे हिस्ट्री दाखवा. त्यानुसार तुमचे इन्सेंटिव्ह किती झालेले आहेत, काय झाले याचा रेकॉर्ड काढला जाईल आणि तुम्हालाही लवकरात लवकर दिलं जाईल आणि त्यानुसार पुढचा महिन्याचा टार्गेट ठरवलं जाईल आणि जास्त इन्सेंटिव्ह कमवण्याची तुम्हाला एक संधी दिली जाईल. त्यामुळे त्या संधीचं सोनं करा आणि तुमच्या तयारीला लागा. चला.